वारुळवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने दीपावली निमित्ताने कर्मचाऱ्यांना फराळाचे साहित्य व बोनस वाटपाचा कार्यक्रम आज ग्रामपंचायतीच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. सरपंच विनायक भुजबळ, उपसरपंच प्रकाश भालेकर, ग्रामविकास अधिकारी सचिन उंडे, ग्रामपंचायत सदस्य ज्योती संते, जंगल कोल्हे, सोनल अडसरे, माया डोंगरे, राजश्री काळे, संतोष वारुळे, नारायण दुधाने, किरण आल्हाट तसेच सर्व ग्रामपंचायत कर्मचारी या प्रसंगी उपस्थित होते. कर्मचाऱ्यांच्या वतीने किरण गुंजाळ यांनी सरपंच व कार्यकारिणीचे आभार मानले.
अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये हा दिवाळी सण प्रत्येकाच्या घरामध्ये चांगल्या पद्धतीने साजरा होत आहे. त्याचप्रमाणे आपल्या ग्रामपंचायतमध्ये देखील चांगल्या पद्धतीने दिवाळी सण हा साजरा केला जात आहे. या ठिकाणी आज आमचे कर्मचारी यांना बोनस वाटप आणि दिवाळी भेट या निमित्ताने आपण सर्वचजण या ठिकाणी जमलेलो आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या ग्रामपंचायत सदस्या या ठिकाणी राजश्रीताई काळे, मायाताई डोंगरे, कार्यक्षम उपसरपंच आणि सदस्या ज्योतिताई संते, त्याचप्रमाणे आमचे जंगलभाऊ कोल्हे, उपसरपंच प्रकाशभाऊ भालेकर, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीचे भाऊसाहेब सचिन उंडेसाहेब हे देखील आणि सर्व कर्मचारी वृंद आज या ठिकाणी उपस्थित आहे. खऱ्या अर्थानं अत्यंत गावामध्ये आमचे कर्मचारी चांगलं काम करतात, त्यांच्याबद्दल दिवाळी भेट म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्याचा आज दिवस. प्रत्येकजण कर्मचारी ह्या गावामध्ये चांगल्या प्रकारचं काम करत असतो, परंतु काम करत असताना काही नागरिकांच्या देखील रोषाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं आणि तरीसुद्धा कुठल्याही प्रकारची तक्रार न करता अतिशय चांगल्या पद्धतीने कर्मचारी त्या ठिकाणी काम करतात. म्हणूनच आज त्यांचा कृतज्ञतेचा दिवस म्हणून हा दिवाळी भेट कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व कर्मचाऱ्यांना, त्याचप्रमाणे सर्व वारुवाडीतील ग्रामस्थांना दिवाळीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. ही दिवाळी आपणाला सुखसमृद्धीची, भरभराटीची आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या दिवाळीच्या वाटपासाठी आमचे पॅनल प्रमुख संजीवभाऊ वारुळे, जांबूभाऊ कोल्हे तसेच आशिषभाऊ फुलसुंदर हे येणार होते, परंतु काही कारणास्तव ते बाहेरगावी गेल्यामुळं ते सुद्धा या ठिकाणी येऊ शकले नाही. त्यांच्याही वतीने मी या सर्व कर्मचाऱ्यांना, ग्रामस्थांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वात मोठा मानणारा सण दिवाळी. पदाधिकाऱ्याला जमत नाही ना, ते कर्मचारी करू शकतो. खरं तर त्यांचं मनापासून त्यांनाही दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. वारुळवाडीतील समस्त ग्रामस्थ, सर्व पत्रकार बंधू, आमच्या वारुळवाडीतील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
दीपावलीच्या निमित्तानं मी प्रथमतः सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या दीपावलीच्या निमित्तानं आम्हा सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी यावर्षी सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व सदस्य असतील, सर्वांच्या मते एक निर्णय झाला की दीपावलीला यावर्षी आपण कर्मचाऱ्यांना भेटवस्तू देऊ. आणि हे करत असताना सर्व सदस्यांनी ठरवलं की कर्मचाऱ्यांना या ठिकाणी आपण आता यावर्षी वेगळं काहीतरी गिफ्ट देऊ. आणि त्या निमित्तानं या ठिकाणी संपूर्ण बॉडीने आम्हाला दिवाळीसाठी फराळाचा जो कार्यक्रम असतो, त्या फराळात ज्या ज्या वस्तू आपल्याला खरं तर प्रामुख्याने हव्या असतात, त्या वस्तू या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांना यावर्षी दिवाळीच्या निमित्तानं देऊ केलेल्या आहेत. मी सर्वांचं, सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व सदस्य असतील, सर्वांचं मी आम्हा सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वतीनं खूप खूप आभार मानतो की ह्या वर्षीची दिवाळी तुम्ही आम्हाला सर्व किराणा माल या ठिकाणी देऊन खरं तर गोड करण्याचा कार्यक्रम या दिवाळीसाठी तुम्ही केलेला आहे. तर मी पुन्हा एकदा सर्वांना आभार मानतो आणि सर्वांना दीपावलीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.